नमस्कार, मी नितीन शंकर Dhimdhime. इथे फेसबुक लाईव्ह कारण क करायचं हेच कारण होतं, जे काही आमचे गृहप्रकल्प चालू आहेत आत्ता आणि ज्याचे काही प्रॉब्लेम्स आहेत, कामं बंद असल्यामुळे किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम्स आलेले आहेत, लोकांच्या पैसे जात नाहीत, तर त्यासाठीच आता हे फेसबुक लाईव्ह मी करतो आहे. तर महत्त्वाचे हे मुद्दे आहेत. मी मगाशी जसं आमच्या ग्रुपवर पण टाकलं, जे काही दहा पॉईंट्स मी ग्रुपवर टाकले की बाबा आमच्या फर्ममधील आहे ना, माझी आणि पांडे साहेबांची जी जबाबदारी काय आहे किंवा त्यातले आमच्या रिस्पॉन्सिबिलिटी कसं आहे काय आहे. तर एकतर आमची मेन फर्म जे आहे फॉर्च्यून वास्तुशिल्प डेव्हलपर्स एल एल पी, ही आमची मेन फर्म आहे आणि इतर पण फर्म आहेत, आमच्या भागीदारी फर्म आहेत, प्रॉपर्टी फर्म आहेत आणि वेगवेगळ्या फर्ममधनं आम्ही आत्तापर्यंत ह्या चोवीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये काम केलेले आहे. आणि सगळे जे काय त्या कामासंबंधित आर्थिक व्यवहार जे झालेले आहेत, <clears throat> flat विकणे असेल, बॉरो मनी असतील, बँकेचे असतील किंवा बाकीचे सप्लायर्स, कॉन्ट्रॅक्टर्स, हे सर्वांचं आहे ना ह्या माध्यमातून आमचं झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आणि पांडे हे प्रत्येक फर्ममध्ये पन्नास पन्नास टक्क्याचे आम्ही भागीदार आहेत, समान भागीदार आहेत आणि आम्हा दोघांना पण साईनचे अधिकार आहेत. आमच्या दोघांच्या सहीनेच सर्व व्यवहार होतात आणि आतापर्यंत जे सगळे व्यवहार झाले ते आमच्या दोघांच्या सहीनेच झालेले आहेत. तर हा पहिला मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करू इच्छितो की बाबा आमच्या फर्ममधील जी माझी भागीदारी व माझी जबाबदारी ही अशी आहे की बाबा आम्ही पन्नास टक्केचेच जो काय आर्थिक व्यवहार करायचा असेल किंवा जी काही रिस्पॉन्सिबिलिटी असेल किंवा ज्या पद्धतीनं आम्हाला काम करायचं असेल ते सगळं पन्नास पन्नास टक्क्याचं आहे. बरं, आता प्रॉब्लेम माझा असा झालेला आहे की बाबा हे जे तुमचे व्यवहार पूर्ण करण्यासाठी माझ्यासमोर अडचणी कोणत्या आहेत, तर सर्वप्रथम कसं आहे की आपल्याला गृहप्रकल्पाचं काम चालू करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी मला ते कामगार नेमणे, कॉन्ट्रॅक्टर नेमणे, बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स असतील त्यांच्याकडनं मटेरियल घ्यावं लागतं, त्यांना पी ओ द्यावी लागते, बँकेचे व्यवहार करावे लागतात, चेक द्यावे लागतात, आर टी जी एस असतं, ऑनलाईन व्यवहार असतात, चेक डिपॉझिट असतात, कॅश विड्रॉल असते. या विविध कामांसाठी पांडे साहेबांची सही लागते, तर त्यांची संमती पण लागते, पण ते काय मला ती संमती देत नाहीत आणि सर्वच व्यवहार आहे ना त्यामुळे ठप्प झालेले आहेत आणि हे व्यवहार गेले दीड वर्षापासून ठप्प झालेले आहेत. तर तिसरा मुद्दा हा आहे की श्री मकरंद सुधीर पांडे या साहेबांनी केलेले उद्योग, त्यांच्या कारणामुळे त्यामुळे आलेल्या अडचणी. हे मी मुद्दामून ह्या सर्व गोष्टी आहे ना इन शॉर्टमध्ये सर्व लिहून घेतलेल्या आहेत की बाबा तुमचाही जास्त वेळ न घेता इन शॉर्टमध्ये ह्या सर्व मुद्द्यांवर आहे ना मा माझं मनोगत किंवा जे सत्यता आहे मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. पण मकरंद साहेब जे आहेत यापूर्वी यांनी म्हणजे कामाचे वर्क कॉन्ट्रॅक्ट व कुलमुखत्यार पत्र इतर बिल्डर जे दोघंजण आणले होते आम्ही त्यांना करून दिले होते, पण त्यांनी म्हणावं तसा रिस्पॉन्स म्हणण्यापेक्षा की पांडे साहेबांच्याच डिमांड एवढ्या अवास्तव होत्या की बाबा आम्हाला असंच पाहिजे, पार त्यांच्या घरातलं राशन पाणी भरून देणे इतपत त्यांनी डिमांड त्या लोकांसमोर ठेवल्या होत्या. तर त्यांनी त्या गोष्टी नाकारल्या आणि लायबिलिटी जास्त असल्यामुळे ह्या गोष्टी काही पुढं गेल्या नाहीत. आणि पांडे साहेबांना सगळं आयतंच पाहिजे होतं. आणि आज रोजी पांडे साहेबांची जी एकही रुपयाची आमच्या धंद्यामध्ये गुंतवणूक नाही आहे. आणि ते मी वारंवार मी तुम्हाला सांगत आलेलो आहे. ठीक आहे, गोड बोलायचा करायचा होता त्यावेळेस चांगला होता, पण <clears throat> काय झालं तर <clears throat> त्या माणसाचं मला पण आहे ना जरा आश्चर्यच वाटतंय. जो माणूस चोवीस वर्षापासून एकत्र होता, असा अजगरासारखं भूमिका म्हणजे अजगरासारखं वागायला का सुरुवात म्हणजे त्याने केली काय माहिती. खूपच कपटीपणाने वागत बसला तो. आणि प्रत्येकांना सांगतात की आता मला काहीच माहिती नाही, परत मला व्यवहार माहिती नाही, कोणाकडनं किती घेतले ते माहिती नाही, किती फ्लॅट विकले ते माहिती नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे हे सर्व गोष्टींचे पुरावे आहेत. त्यांना वेळोवेळी ह्या सर्व गोष्टी मी दिलेल्या होत्या. आमचे वेगवेगळे ग्रुप होते, कन्स्ट्रक्शनचा ग्रुप होता, अकाउंटचा ग्रुप होता, डॉक्युमेंटचा ग्रुप होता. सगळं आम्ही त्याच्यामध्ये ना रोजच्या रोज अपडेट करत होतो. तर यांचं म्हणणं आहे की मला काहीच माहिती नाही, हात वर केलेत आणि हा माणूस दीड वर्षापासून पळून गेलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या लोकांनी खरंच प्रत्यक्षामध्ये मला त्रास दिलेला किंवा हे काम बंद पाडण्यासाठी जो त्रास दिला, तर त्या लोकांविषयी तर ते काही बोलतच नाहीत. उलट त्यांच्याबरोबर त्यांची दोस्ती याराना आहे, त्यांच्याबरोबर गप्पा मारणे, फोनवर बोलणे, त्यांच्या भेटीगाठी करणे, ह्या गोष्टी चालू आहेत. आणि मला जाणून बुजून म्हणजे टार्गेट का केलेलं आहे ते मला अजूनही कळत नाही आहे. परत माझ्या कुटुंबाच्या विरोधामध्ये पण त्या माणसाने चतुर्शिंगी पोलीस स्टेशन असेल, चिंचवड पोलीस स्टेशन असेल, आयुक्तालय असेल, येऊन मंत्रालयापर्यंत ह्या माणसाने अर्ज दिले की बाबा आमच्यापासून त्याच्या जीवितास धोका आहे आणि आम्ही त्याच्या घरी मोर्चा घेऊन जाणार आहे आणि त्याला मारणार आहे म्हणून. पण ह्या माणसाने ना धीमधीमे परिवाराचे जे पैसे घेतलेले आहेत त्या पैशाबद्दल काय बोलत नाही. ज्या लोकांचे म्हणजे आमचे घराच्या नावाने जे लोन काढलेले आहेत त्याचे हप्ते जात नाहीत, बँकांचे त्रास होतो आहे, तर ते पण हा माणूस तिथं कॉपरेटच करत नाही. आणि जवळजवळ म्हणजे आमच्या खोट्या तक्रारी तर दिल्याच. आणि जो माझे ऐंशी लाख वैयक्तिक ऐंशी लाख तसं रेकॉर्ड आहे, हे वीस वर्षापासूनचे ऐंशी लाख ह्या धंद्यामध्ये माझे वैयक्तिक आहेत, माझ्या वडिलांचे पैसे, आमच्या आयुष्याची पुंजी पण आम्ही याच्यात लावलेली आहे. त्यामुळे मला कळकळ आहे की बाबा जो मला त्रास होत आहे त्यापेक्षा तुम्हालाही जास्त त्याचा त्रास, म्हणजे मी तुम्हाला होणारा त्रास पण मी जाणून घेतो आहे की बाबा काय तुम्हाला त्रास होतो ते, पण हा किती दिवस त्रास सहन करायचा काय. आणि जे कर्ज काढून दिलेलं आहे, मी आकडेवारी मुद्दामून लिहून ठेवलेली आहे, जवळजवळ पाच कोटीपेक्षा जास्त कर्ज धीमधीमे परिवारातून ह्या धंद्यात आणलेले आहे ते. आणि पांडे साहेबांचा एकही रुपया नाही, त्यांचा एकही माणूस अडकलेला नाही आणि स्वतःचं तर योगदान त्यांचं काहीच नाही.
तर आता चौथा मुद्दा हा आहे, म्हणजे प्रश्न आपला की बाबा श्री मकरंद सुधीर पांडे यांच्यावर कोणती प्रतिबंधात्मक कायदेशीर कारवाई करता येईल. एकतर जसं आपण मागे आम्हाला म्हणजे तुम्ही सपोर्ट केला मला की बाबा आयुक्तालयामध्ये आपण अर्ज दिलेला आहे त्यांचा, सर्व लोकांच्या संमतीने जे आहे ते वस्तुस्थिती मांडलेली आहे आणि त्या अर्जासोबत जुने पण अर्ज जोडलेले आहेत, तर त्याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. मध्यंतरी मी फॉलोअप ठेवला होता, ते साहेबांनी सांगितलं होतं की बाबा या तुम्ही जबाब देऊन आपण पुढची काही कायदेशीर कारवाई असेल तुमचीही बाजू ऐकू, त्यांची पण बाजू ऐकू. म्हणलं साहेब मला काम करायचं, लोकांचे पैसे द्यायचे आहेत. बरं, ज्या लोकांनी केसेस केलेले आहेत किंवा जे वन थर्टी एटला गेलेले आहेत किंवा काय, त्या व्यतिरिक्त पण दुसरी लोकं आहेत ना जे आजही ई एम आय भरतायत, घराचं भाडं भरतायत, तर त्यांना फ्लॅटचे ताबे नाही भेटलेले. दोन प्रोजेक्ट आमचे आहेत, एक फॉर्च्यून हिलटॉप आणि फॉर्च्यून वेदास. फॉर्च्यून हिलटॉप राहिलं फक्त चार पाच महिन्याचं काम, ठीक आहे, वाटेवर जो काय खर्च येईल किंवा काय किंवा त्याच्यातून प्रॉफिट मिळणार का नाही मिळणार तो सेकंडरी पार्ट आला. पण जे काय ॲग्रीमेंट टू सेल रजिस्टर करून दिले आहेत किंवा त्या लोकांनी विश्वासाने आमच्याकडे फ्लॅट घेतलेले आहेत, तर त्या त्यांना फ्लॅट ताबा तर देणं गरजेचं आहे ना. तर हा माणूस त्यातही आम्हाला येणं सहकार्य करत नाही आहे. परत दुसरं त्यांच्याकडे हां प्रतिबंधात्मक काय कारवाईचं जे चाललेलं आहे ना, तर त्यांना एक डिस्क्वालिफाईडचा पण एक दावा दाखल करू शकतो विथ रिकव्हरीचा, तो पण मी वकिलाशी डिस्कस केलेला आहे, ते एक आहे. आणि अशा पद्धतीने त्यांना आहे प्रतिबंधात्मक कारवाई करता येऊ शकते. आणि दुसरं काय झालं आहे, ज्या काही गोष्टी मध्यंतरी ते बोलत होते की मी त्यांना क्लिअर ऑप्शन दिला होता, साहेब म्हणलं एकतर तुम्ही काम करा, पहिला तर ऑप्शन मी हाच दिला होता की आपण दोघं मिळून एकत्र काम करू, पण त्यांनी ऐकलं नाही, म्हणले मला तुझ्याबरोबर काम करायचं नाही. बरं ठीक आहे, नका काम करू तुम्ही. मग दुसरा ऑप्शन काय, तर स्वतःही काम करत नाहीत आणि मलाही काम करू देत नाहीत, म्हणे मला हिशोबच माहिती नाही आहे. बरं, लायबिलिटी जास्त आहे, असेटची व्हॅल्यू कमी आहे, लोकांचे पैसे तर देणंच आहे, असं तर नाही लोकांनी फक्त प्रोजेक्टवरच पैसे दिलेले आहेत, इंडिव्हिज्युअल पण त्यांनी पैसे दिलेले आहेत, मग काय त्यांचे पैसे द्यायचेच नाही का? प्रोजेक्ट लॉसमध्ये जाऊ प्रॉफिटमध्ये जाऊ, हा याचा हा ह्या व्यवहाराशी संबंधच येत नाही ना. तर ते त्यांचं कोणचीच आज रो आजपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट नाही आहे. आणि मध्यस्थी बऱ्याच लोकांनी करण्याचा पण प्रयत्न केला, बिचाऱ्यांना प्रामाणिकपणे केला त्या सर्व लोकांनी, जवळजवळ आज बारा तेरा लोकांनी मत झाले आजपर्यंत या दीड वर्षामध्ये, पण एकाही माणसाला एकाही इसमाला आहे ना याचं यश नाही आलेलं. कारण ह्या पांडे साहेबांचं इमिजिएट आत्ता एक वे बोलल, दुसरं वेगळं बोलल, तर त्याच्यामुळे तो विषय तसाच पेंडिंग राहिला. तर सर्वात महत्त्वाचा जो आता हिलटॉपचा मी तुम्हाला विषय काढला होता किंवा फॉर्च्यून हिलटॉपचे काम कधी सुरू होणार आणि त्याचा ताबा कधी मिळणार, हा फॉर्च्यून हिलटॉप तर माझा जिव्हाळ्याचा विषय आणि मला तो लवकरच संपवायचा आहे. तर पांडेंनी काम चालू करण्याची परमिशन परमिशन म्हणजे काय, तर त्यांनी मला पॉवर ऑफ अटर्नी द्यावी, कामाची करण्याचे राईट्स द्यावे, पी ओ द्यावी लागते, वर्क ऑर्डर द्यावी लागते, बँक ट्रान्झॅक्शन्स असतात, डॉक्युमेंट रजिस्ट्रेशनचे गोष्टी असतात, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी किंवा टॅक्सेशन किंवा ह्या ज्या बाकीच्या गोष्टी ज्या असतात ना ते करण्यासाठी त्यांनी मला राईट्स तर द्यायला पाहिजेत. स्वतः तर करत नाहीत, जॉईंटली केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, वेल अँड गुड, जॉईंटली आम्ही करू शकतो, पण ते ते पण नाही करत, ते संमती पण दाखवत आहेत. पण त्यांचे जर राईट्स आले मला मोजून आहे ना सहा महिन्याच्या आत ते वास्तू कंप्लीट झालेली असेल, तुम्ही तुमच्या घरामध्ये शंभर टक्के गेलेलं असेल, ही मी या फेसबुक लाईव्ह करतो आहे, ह्याच्या माध्यमातून मी तुम्हाला यांना शंभर टक्के याची गॅरंटी देतो आहे. आता आहे सहावा मुद्दा, फॉर्च्यून वेदाचे काम कधी सुरू होणार आणि त्याचा ताबा कधी मिळणार, कारण हा पण प्रोजेक्ट अडकलेलाच आहे. जसं फॉर्च्यून हिलटॉपचं काम सुरू झालं त्यानंतर तात्काळ महिना दोन महिन्यामध्ये मी तिकडे लक्ष देऊन तेही प्रोजेक्ट सुरू करणार आहे. तोही प्रोजेक्ट मी काय पेंडिंग ठेवणार नाही आणि लवकरात लवकर त्याचं नंतर पुढचं नियोजन करून किती दिवसात काय हे करायचं काय ते ते त्यासाठी मी सेपरेट ते तुम्हाला मेसेज पोचवेलच मी. बरं, आता सातवा मुद्दा हा आहे आपला, आर्थिक व्यवहार कधी पूर्ण करणार. त्याच्यात इन्व्हेस्टर असतील, कॉन्ट्रॅक्टर आहेत, सप्लायर आहेत, परत बरंच स्टाफच्या सॅलरीज असतील, प्रोफेशनलच्या फियाज असतील, त्या पण त्यांच्या फीज काय अजून बऱ्यापैकी गेलेल्या नाही आहेत. तर हे गृहप्रकल्पाचे काम चालू झाल्यानंतर सहा महिन्यानंतर हे आर्थिक व्यवहार सुरळीत येतील आणि तेथून पुढे ते तुमचे पैसे वन टू वन ज्याचं ज्याचं जे ट्रान्झॅक्शन असेल त्या पद्धतीने ते आपण व्यवहार पूर्ण करायला सुरू करू. आठवा मुद्दा हा आहे की श्री मकरंद सुधीर पांडे हा इसम आपल्या सगळ्यांना का वेठीस धरत आहे. आता सरळ सरळ आहे, या तर कसं एक रुपया नाही आपल्या धंद्यामध्ये आणि नाही आहेच. त्याच्या अशा विचित्र निर्णयामुळे ना खरं तर चार वर्ष वाया गेलेली आहेत आपली. दोन हजार वीसला लॉकडाऊन होता, एकवीसला परिस्थिती रुटीनला आली होती, त्यानंतर दोन हजार बावीसला जे काय आता त्यांची नावं घेणं बरोबर नाही आहे इथे, ज्या लोकांनी अडथळे आणले किंवा जो त्रास दिला, कामं बंद पाडली, तर त्यांच्यावर तर कायदेशीर कारवाई मी केलेलीच आहे आणि जे काही पुढं त्यांची जे अजून का कारवाई असेल ती तर त्या पद्धतीने होईलच त्यांची. तर ते राहिलं साईडला आणि हे जवळजवळ ह्यांनी ह्याला प्रोजेक्ट दे त्याला प्रोजेक्ट दे, प्रसाद वाटल्यासारखं प्रोजेक्ट वाटत गेला, आउटपुट काहीच नाही, वर्ष वर्ष वाया त्याच्यामध्ये गेली. तर आउट चुकीचं म्हणजे ब खूप त्रासदायक, म्हणजे किती लोकांना त्रास झाला. आज चोवीस पंचवीस वर्षाचं माझंही करिअर आहे, माझं अख्खं कुटुंब याच्यात, अख्खं खानदान याच्यात अडकलेलं आहे. त्याच्याबरोबर माझी मित्रमंडळी, तुमच्यासारखी जीवाभावाचे क्लायंट्स सगळे ज्या विश्वासावर आमच्या इथं फ्लॅट घेतले किंवा आम्हाला मदत केली, तर मी तुम्हा सर्वांचं नुकसान बिलकुल नाही होऊ देणार. त्यामुळे ना ह्या माणसाला, आणि हा माणूस काय करतो प्रत्येक वेळी ना दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतो आणि म्हणतो की सी एने असं सांगितलं, वकिलांनी असं सांगितलं, तर तसं प्रत्यक्षात काही नसतं. ते चुकीचं बोलतो, चुकीची नावं घेतो आणि तर त्यापासून त्रास होतो.
आणि जे काय त्याला अजून दुसरं महत्त्वाचं बरं झालं मी लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळे ना त्याला काय करायचं आहे, स्वतःची जबाबदारी झटकायची, कोणतरी दुसराला उभं करायचं, त्याला प्रोजेक्ट हँडओव्हर करायचा आणि त्यानंतर असं करायचं की हे बाबा आता जे असेल ते बघतील, आता आमच्या हातात काही राहिलं नाही आणि आम्ही आता काही करू शकत नाही. हे ब्लॅकमेलिंग हे हा व्यवहार नाही आहे, हे मग बिलकुल नाही होऊ देणार मी हे काय. आणि प्रत्येकाचे पैसे जाणार, प्रत्येकांना फ्लॅट मिळणार. आणि मी मी स्वतः तुम्हाला आहे ना देवाची शपथ घेऊन सांगतो, हे असले त्याला सहजासहजी नाही मी त्याला सोडणार. मी सोडणार म्हणजे सहजासहजी म्हणजे असं ह्या आर्थिक व्यवहारातून त्याला मी सोडणार नाही. त्याने पूर्ण पूर्ण व्यवहार करावे आणि सर्वांना आहे ना याच्यातून मोकळं करावं. नवा मुद्दा हा आहे की श्री मकरंद सुधीर पांडे लोकांना धमकी देतात की ते सुसाईड करणार आहेत, त्याचे काय करायचे. जसं जेलमध्ये जाऊन आले तेही नॉन बेलेबल वॉरंटमध्ये जेलमध्ये गेले, ते कोर्टामध्ये यायचं नाही, तिथेही अटेंडन्स नाही त्यांचा, पोलीस त्यांच्या मागावर, कोर्टमध्ये मला दहा वेळा कोर्ट विचारतात तुमचे पार्टनर कुठे आहेत, मी सांगतो माझ्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहेत, त्यांचे वॉरंट निघाले, त्यांना पोलिसांनी पकडून नेलं, त्याच्यानंतर जेल एंट्री झाली, काहीतरी बारा दिवस जेलमध्ये होते, त्यानंतर एक टक्क्याची पण त्यांच्यामध्ये सुधारणा नाही झाली. वरून म्हणतात मी बारा दिवस गेलो ना, आता मला सवय झालेली आहे, काही मला काही फरक पडत नाही, देवा शपथ हे असं बोललेत. आणि काय झालं, एकशे बाराला कॉल दाबायचा, पोलिस बोलून घ्यायचे आणि आम्हाला त्रास द्यायचा. माझ्याबरोबर हा प्रकार जवळजवळ पाच ते सहा वेळा ह्या माणसाने केलेला आहे, ऑन रेकॉर्ड आहे ते, मागे मी यांच्या पण तुम्हाला दाखवल्या, पोलीस स्टेशनला मी कंप्लेंट केलेल्या त्या पण दाखवल्या. आता अंतिम निर्णय काय यायचा, तर अंतिम अंतिम निर्णय तर हाच आहे, ह्या माणसाने शंभर टक्के सहकार्य केलंच पाहिजे. मी आजही या गोष्टीवर ठाम आहेच, ठाम आहे म्हणजे मला ते करावंच लागणार आहे. तुमच्याबरोबर ॲग्रीमेंट केलेलं आहे, लिगली टेक्निकली मी तुमच्याबरोबर बांधील आहेच, मला काम पूर्ण करायचं आहे, तुमच्या सदनिकेचं ताबे तुम्हाला द्यायचे आहेत आणि आर्थिक व्यवहार जे काय असतील ते मला पूर्ण करायचे, त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही आहे. आणि ते जे म्हणतायत, आता काही गोष्टी मी तुम्हाला दाखवतो मी तर की आम्हाला काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाही ह्या नावाखाली जे ते हे करतात ना, मी एकच मिनटं, ही नोटबुक पण मी त्यासाठीच मेंटेन केली होती. हां एक हां या पहा, हे सहा दहा दोन हजार चोवीसपासून आम्ही बसायला सुरू केलं. त्यानंतर ही पांडे साहेबांची सही आहे, ही माझी सही आहे, ही अकाउंटंटची सही आहे. आम्ही पूर्णपणे व्यवहार आहेत ना, जे काय हिशोब असतील, कागदपत्र असतील ते आम्ही सकाळीच येऊन तिथे स्टेटमेंट बनवणे असेल, हे सगळं इथे आम्ही सुरू केलं होतं सहा दहा दोन हजार चोवीसपासनं. त्यानंतर रोजच्या रोज आहे ना, हे पाहे दुसऱ्या दिवशीचं सात दहा दोन हजार चोवीस, बारा दहा दोन हजार चोवीस काय केलं, काय कोणाचे लेजर्स बनवले, ते सगळे डिटेल्स ह्याच्यामध्ये लिहिलं. त्यानंतर अठ्ठावीस दहाला ते आले, कारण मी त्यांच्या सह्या प्रत्येक पेजवर घेतच होतो, कारण ते विसरले होते, म्हणजे विसरतात ते की काय परत ते कन्स्ट्रक्शनचं बाबा फॉर्च्यून हिलटॉपचं आहे ना, तीस दहा दोन हजार चोवीसला आमचं फायनल झालं होतं हे की बाबा प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट नेमून, म्हणजे गांधी आहेत ते चांगलेच आहेत ते पण, त्यांना विचारून ते पुढचं ठरवायचं आणि त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची. त्यानंतर हे असंच म्हणजे हे प्रत्येक वेळी जे जे काही निर्णय व्हायचे आमचे ते सगळं ह्याच्यात नोंदी करून ठेवलेल्या आहेत ह्या. हे मी मागे पण आपल्या ग्रुपवर आहेत ना शेअर केलं होतं ते. त्यानंतर यांची जी मी अख्खी फाईलच बनवलेली आहे त्याच्यामध्ये त्यांना मी डॉक्युमेंट पण दिलेले आहेत, त्याच्यावर त्यांच्या सह्या पण घेतलेल्या आहेत. हां, हे पहा अनसिक्युअर्ड लोनची, सॉरी हे काय आलं, हां हे अनसिक्युअर्ड लोनची लिस्ट. परत आपण इथे त्यांच्या सह्या घेतलेल्या आहेत, कारण ते विसरतात. चेक करतो म्हणले तीन दिवसामध्ये, असं चौदा अकरा दोन हजार चोवीसला झालेलं आहे. त्यानंतर हे कागदं कुठं गेली आजतागायत मला माहिती नाही. मी माझ्याकडे वसी म्हणून प्रत्येक पेजवर त्यांची सह्या घेऊन येणार हे पण ठेवलेले. त्यानंतर ते सी एच्या नावाखाली, हिशोबाच्या नावाखाली पाच सहा महिने त्यांनी वाया घालवले आणि त्यानंतर काही असं पुढंच म्हणावं तसा प्रोग्रेस झालेला नाही जो व्हायला पाहिजे होता. पण मी डिसिजन घेतलेले, मी साईटचं काम चालू करतो आहे, याने मला सह्या द्यायलाच पाहिजेत, नाही दिल्या मी ह्याच्यावर लिगल कारवाई तर करणारच आहे, पण हा काम थांबवू शकत नाही. मला काही करून सहा महिन्याच्या आत हिलटॉप संपवायचं आहे, लोकांना पोझिशन द्यायचं आहे, वेदाचं काम चालू करायचं आहे, तेही लवकर संपवून मला हे सर्व आर्थिक व्यवहार संपवायचे आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या टेक्निक वापरतो आणि वेगवेगळ्या म्हणजे खोटं बोलायचं आणि रेटून पण बोलायचं, वेगळी भूमिका घ्यायची, हे सगळे प्रकार पांडेसाहेब बंद करा आणि संपवायचं आपल्याला. सी एच्या नावाखाली किंवा वकिलांच्या नावाखाली त्यांना पुढं करून चुकीच्या पद्धतीनं वागू नका तुम्ही आणि चुकीचं कोणतंही कृत्य करू नका. जे झालं आहे ते खूप झालेलं आहे, तुम्ही तुमची जबाबदारी टाळू शकत नाही आणि तुम्हाला मी टाळू पण देणार नाही. काही करून हे सगळं संपवायचंच आणि आनंदात संपवायचे आणि लवकरात लवकर समोर या, लोकांच्या समोर या आणि जे आहे ते सगळं तुम्ही मांडा. आणि जसं चैतन्य सभागृहात केलं तसं काय नाचकाम करू नका, खोटं बोलू नका, देवाला घाबरा. तुम्ही बैठकीत जाता, सद्गुरूंचे तुम्ही बघताय, मीही बघतोय, खोटं नका हे करू. आणि कोणतेही आर्थिक व्यवहार आणि जे ज्यांनी कोर्टात गेलेत, जे वन थर्टी एटच्या केसेस केल्यात त्या केसेस पहिले नील करायच्या मागं तुम्ही लागलेत. काम इथं कोण करणार? आणि ज्यांनी केसेस नाही केल्या त्यांनी काय चूक काय केलेली, त्यांनी त्यांना न्याय नाही नाही द्यायचा ना, त्यांचे पैसे नाही क्लिअर करायचे का, व्यवहार नाही क्लिअर करायचे का?
असं अजिबात होणार नाही ते. त्यांनाही सर्वांना आहे ना समान न्याय भेटणार आणि समान न्याय द्यायचं आहे. म्हणजे ज्यांनी केसेस केल्या त्यांना पहिलं प्राधान्य, पहिलं तुम्हाला सेफ व्हायचं आहे, सेफ बाहेर पडायचं आहे, फुकट खायचं आहे. अहो साहेब, तुम्हाला तुमची सासरवाडी आहे, अजून वर्षभर तुम्हाला फुकट पोचणार आहे. जसं मी माझ्याकडे चोवीस वर्ष फुकट खाल्लं तसं सासरवाडी तुम्हाला लग्न झाल्यापासून पोचते. तुमच्या लोकांशी सासरवाड्यांशीही आमचं बोलणं झालं होतं. त्यानंतरही आहे ना तुम्ही काही तुमच्यावर परिणाम, तुम्हाला फक्त फुकट खायचं आहे. गाडी पसाट विकून टाकली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हां, मी टू व्हीलरवर फिरतोय, कामं बंद ठेवलेली आहेत. हां, ऑफिसची जप्ती आलेली आहे, दोन तारखेला ऑफिसची जप्ती आहे पुढच्या महिन्यामध्ये, साईट ऑफिसची चार तारखेला जप्ती आहे. थोडी तरी थोडं तरी लाज बाळगा. आपण लोकांचे पैसे घेतलेले आहेत, त्या पैशाला किंमत आहे, कष्टाचे पैसे आहेत. त्यामुळे आणि मीही तुमची सर्वांना आहे ना जाहीरपणे आहे ना तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी तुमच्याबरोबरच आहे, मी काय कुठं पळून जाणार नाही आणि गेलेलो पण नाही. आणि मला पूर्णपणे काम करायचं, पूर्ण व्यवहार करायचा. हा, ज्या लोकांनी त्रास दिलेला आहे आणि ज्या लोकांनी जाणून बुजून अडथळे आणलेत किंवा खोट्या केसेस केल्यात किंवा काय, तो पार्ट वेगळा आहे. त्यांना लिगल पद्धतीनंच मी तोंड देणार आणि लिगल पद्धतीनंच त्यांचा बंदोबस्त करणार. पण मला सर्वसामान्यांना वेठीस धरायचं नाही आणि कोणालाच वेठीस धरायचं नाही. मला सर्वांचे व्यवहार, जे कोणाचे दहा हजार असो, एक कोटी असो किंवा काही असो, व्हॉटेवर जे काय असेल ते, जे सदनिकाधारक आहेत त्यांना त्यांचे फ्लॅट आणि ज्यांचे पैसे आहेत त्यांना त्यांचे पैसे देणारच. आणि हा माझा शब्दच आहे. धन्यवाद.